नमस्कार मित्र मैत्रिणींनो, आपले माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आपण चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, सोबतच व्हिडिओला सुद्धा लाईक करायला विसरू नका. राज्य कर्मचाऱ्यांना सातव्या वेतनानुसार डी ए दर पन्नास टक्के पेक्षा अधिक झाल्यास सुधारित दराने घरभाडे भत्ता देण्याचे नियोजित. सातव्या वेतन आयोगानुसार महागाई भत्ताचे दर पन्नास टक्के पेक्षा अधिक झाल्यास घरभाडे भत्तामध्ये वाढ नियोजित आहे. सध्या माहे जानेवारी दोन हजार चोवीस ची डी ए वाढ बाकी आहे. याबाबत सरकारकडून लवकरच सकारात्मक निर्णय घेण्याची दाट शक्यता आहे. महागाई भत्तामध्ये पाच टक्के वाढ. सध्या केंद्र व राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना माहे जुलै दोन हजार तेवीस पासून सेहेचाळीस टक्के दराने डी ए लागू आहेत, तर माहे जानेवारी दोन हजार चोवीस चे डी ए वाढ अद्याप लागू करण्यात आलेले नाहीत. ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकानुसार सरकारी कर्मचाऱ्यांच्या डी ए मध्ये चार ते पाच टक्के पर्यंत वाढ होणे अपेक्षित आहे. जर पाच टक्के डी ए वाढ केल्यास निश्चितच सरकारी कर्मचाऱ्यांचे एकूण डी ए दर एकावन्न टक्के होईल, म्हणजेच महागाई भत्ता हा पन्नास टक्के पेक्षा अधिक होईल, ज्यामुळे घरभाडे भत्तामध्ये देखील वाढ लागू होणार आहे. एकूण महागाई भत्ता हा पंचवीस टक्के पेक्षा अधिक झाला तेव्हा घरभाडे भत्तामध्ये सुधारणा करण्यात आलेली होती. त्यानंतर डी एचे दर पन्नास टक्के पेक्षा अधिक होईल त्यावेळी घरभाडे भत्तामध्ये सुधारणा करण्याचे नियोजित करण्यात आलेले आहेत. सध्याच्या घडीला एक्स, वाय, झेड श्रेणीतील कर्मचाऱ्यांना अनुक्रमे सत्तावीस टक्के, अठरा टक्के, नऊ टक्के इतक्या प्रमाणात घरभाडे भत्ता मिळतो. आता डी एचे दर पन्नास टक्के पार करेल त्यावेळी अनुक्रमे श्रेणीनुसार तीस टक्के, वीस टक्के व दहा टक्के अशी सुधारणा होईल, ज्यामुळे डी ए वाढीबरोबरच घरभाडे भत्तामध्ये वाढी वाढ होईल. डी ए वाढीचा निर्णय कधी? माहे एप्रिल महिन्यामध्ये लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुका होणार असल्याने महागाई भत्ता वाढीचा निर्णय स्पष्ट जाहीर होण्यापूर्वी निर्णय होण्याची शक्यता वर्तविली जात आहे. स्पष्ट पुढील महिन्यात पाच तारखेपासून नियोजित आहे. केंद्र सरकारच्या निर्णयानंतरच राज्य सरकारकडून डी ए वाढीचे निर्णय घेण्यात येतील.